नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आलो आहे एक नवीन कथा घेऊन आपल्या भेटीसाठी, ज्या कथेचं नाव आहे मोरपंख एक रहस्य. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिलेली आहे आणि तिला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि म्हणून मी आपण ही कथा आपल्या भेटीसाठी घेऊन आलो आहे, ज्या कथेचं नाव आहे मोरपंख एक रहस्य. रात्र बरीच झाली होती. मी दुकान बंद करायच्या मार्गावर असताना डॉनल आणि राजू सिगरेटच्या चसक्याने दुकानावर येऊन धडकले. मग काय, त्यांच्यासाठी थांबावंच लागलं. मी त्यांना सिगरेट देत विचारलं, क्या भाय, किधर से आ रहा है? डॉनलने सिगरेट शिलगावली. एक झुरका मारत त्याचा धूर नाकातून बाहेर सोडत, अरे राजू यार, जरा बता इसको, आणि मिश्किल हसला. मुळात राजू हा एक तांत्रिक होता. जातीने मुसलमान. त्याच्या वडिलांकडून त्याला हा वारसा मिळाला होता. तो पीरबाबांच्या कृपा आशीर्वादाने भूतबाधा दूर करणे, काळविद्येच्या प्रकोपातून अडचणीत असणाऱ्या लोकांना सोडवणे अशी त्या क्षेत्राशी निगडीत अनेक कामे करत असे. दुसरा उद्योग नाही. त्याच्या बरोबरीला डॉनल, आयजीच्या जीवावर बायजी उदार. डॉनल जातीने ख्रिश्चन, पण काही कष्ट न करता मजा करता येते म्हणून राजूला सदैव चिटकून असणारा. माझी साधी पानाची टपरी होती. तेच आमचं उदर भरण्याचे साधन. त्या टपरीवर दिवसभर अशा अनेक पात्रांची रेलचेल असायची. ही त्यातलीच एक कथा आहे. राजू सांगू लागला, अरे वो खाड़ी के उस तरफ जो गांव है ना, वहाँ से एक ने बुलाया था, बड़ा झोल है उधर. असं म्हणत मिश्किल हसला. मी मुळात काहीच समजलो नाही. मी त्याला विचारलं, क्या झोल, कौनसा झोल? डॉनल, अरे मग इकडे तिकडे पाहत शांतपणे सांगू लागला. डॉनल, अरे वो खाड़ी के उधर भंडारवाड़ा के जंगल में एक आदमी के जगह में ज़मीन के नीचे खजाना है, उसी बात के लिए उस तरफ गए थे. मी, तो फिर मिला खजाना? डोनल, अरे भाई बड़ा काम है, 3 लोग तो लगेंगे, हम दोनों तो हैं पर तीसरा आदमी नहीं मिल रहा है. राजू, अरे भाई आदमी अपने भरोसे का होना चाहिए, काम में पैसा है पर साला जोखिम बहुत है.
उस खजाने की रक्षा एक नाग कर रहा है. अगर वो अभी वहाँ से निकला तो हम खजाना ले लेंगे, पर अगर वो नहीं गया तो काम मुश्किल बन सकता है. मी हसत, <laughs> अरे सांप ही है ना, अभी इतने लोगों को देखेगा तो चुपचाप निकल लेगा. राजू, तो क्या बोलते हो, तुम चलोगे? मी, मैं? डोनाल्ड, हाँ हाँ चलना, उसमें क्या है, मज़ा आएगा और माल भी मिलेगा. मी, मुझको जमेगा क्या? डोनाल्ड, अरे जमेगा ना भाई, अपन है ना तेरे साथ, और पैसा भी तगड़ा मिलेगा, सोच ले. मी पण खुश झालो. राजू, तैयार है ना, अपने को पूनम की रात को इस काम को अंजाम देना है. मी तयार झालो. सगळी मजाच वाटत होती. शेवटी तोही दिवस उगवला श्रावण पौर्णिमेचा. सगळी कामं आटपून दुकान वडिलांच्या स्वाधीन करून मी त्या दोघांबरोबर निघालो. रात्र गडद होत होती. आम्ही तिघेही डॉनल्डच्या बाईकवर बसून धोधो बरसणाऱ्या पावसात खाडी पलाड त्या जंगलात गेलो. तिथे आधीच दोन माणसे आमची वाट पाहत होती. राजूला त्यांनी गाडी तिथेच लावायला सांगितली. आम्ही उतरलो. राजूने जवळच्या झुडपात गाडी लावली. मी आणि डॉनल्ड, राजू, ती दोन माणसं एका मोठ्या वडाच्या झाडाखाली निवांत उभे राहिलो. सगळी पूर्वतयारी राजूने पडताळून पाहिली. त्या दोन माणसांनी नियोजनबद्ध सगळी तयारी केली होती. त्यांनी आणलेल्या सगळ्या वस्तू एका पोत्यात होत्या. आम्ही ते पोतं राजूला दाखवलं. राजूने होकारार्थी मान हलवली. मग क्षणात काही आठवल्यासारखं करत विचारलं, अरे मैंने बोला था वो झाडू, वो झाडू कहाँ है? मी जरा चक्रावूनच गेलो. आता याला झाडू कशाला पाहिजे? इतक्यात त्या दोघांनी इकडे तिकडे चाचपडत एक लांब सडक प्लास्टिकच्या पिशवीतून मोरपंखाचा झाडू बाहेर काढला. मी पाहतच राहिलो. त्या मोरपंखाच्या झाडूकडे पाहत राजूने स्मितहास्य करत म्हटले, असली हतियार तो ये है. पण मी अजूनही प्रश्नचिन्हातच होतो. त्या मोरपंखाच्या झाडूने इतका काय फरक पडणार होता? मग आम्ही तासभर त्या घनदाट जंगलात आत पर्यंत चालत गेलो. खूप चिखल झाला होता. सगळ्यांचे पाय चिखलात रुतत होते. आता पाऊस बऱ्यापैकी थांबला होता. आता तर जंगल अजूनच भयान जाणवत होतं. रातकिड्यांचा आवाजच त्या शांततेला भंग करत होता. आमच्या कपड्यांची तर भयंकर दुर्दशा झाली होती. त्यात डासांनी अक्षरशः फोडून काढले होते.
सुमारे तास दीड तास चालल्यावर आम्ही एका ठिकाणी पोचलो. तिथे 5 मोठी मोठी चिंचेची झाडे होती. त्यांच्यामध्ये सपाट हिरवळीचा भाग व मधोमध एक काळा दगड होता. आम्ही त्या दगडाजवळ गेलो. आता खऱ्या खेळाला सुरुवात झाली. राजूसहित आता आम्ही पाचही जण एकत्र जवळ आलो. नियोजनाला सुरुवात झाली होती. त्या सामानाच्या पोत्यात एका धारेचे लिंबू होते. त्या दगडाभोवती त्या लिंबाने मोठे रिंगण आखण्यात आले. त्या रिंगणात पण त्या दगडापासून थोडे लांब आम्ही पाचही जण बसलो होतो. आमच्यात त्या दगडाच्या दिशेला पुढे राजू बसला होता. त्याने मला कोळसा पेटवून धूप करायला सांगितले. डॉनलला मंत्रलेली 2 लिंब देत, कुछ जानलेवा मुसीबत महसूस हो तो ज़मीन पर डाल देना. इस दौरान कोई किसी को ना आवाज़ देगा ना आपस में बोलेगा, कुछ भी हो सब चुपचाप रहेंगे. यहाँ अब से सभी की जान की जिम्मेदारी मेरी है, कोई डरेगा नहीं, याद रखना. अब आपस में हमारी बात सब काम खत्म होने के बाद ही होगी, असे म्हणत त्याने संवाद संपवला. मी धूप करत होतो. समोरच्या दगडाच्या पुड्यात त्याने 5 लिंब ठेवली. नीट निरखून पाहिले तर तिथे त्या दगडाला लहान होल होता. आता राजूने उजव्या हातात तो मोरपंखी झाडू घेतला. पुड्यात कुराण शरीफ घेतले. उघडून तो हळूहळू वाचू लागला. त्या काळ्या दगडासमोर आता त्याने हे सगळे मांडले होते. आता आकाशात विजा चमकू लागल्या होत्या. ढगांचा गडगडाट होत होता. सोसाट्याचा वारा सुटला होता. कडकडत होतं. एक वीज कडाक्याने चिंचेच्या झाडावर पडली आणि त्या झाडाचे 2 भाग झाले. आम्हा दोघांचा थरकाप उडाला. राजूने आम्हाला शांत राहण्याचा इशारा केला. थोड्या वेळाने सगळे शांत झाले. इतक्यात आमचं लक्ष त्या लिंबांनी आखलेल्या मोठ्या रिंगणाबाहेर गेलं. एक बाई पांढरी साडी घातलेली जोरजोरात हसत आमच्या त्या रिंगणाबाहेर फिरू लागली. ती फारच भयानक दिसत होती. तिला रिंगणात शिरायचे होते, पण एका अनामिक शक्ती तिला आत येऊ देत नव्हती. राजूने समोर ठेवलेले एक लिंबू तिच्यावर भिरकावले तशी ती अदृश्य झाली. आमचा जीव भांड्यात पडला. मला तर झक मारली आणि इथे आलो असं वाटत होतं, पण आता त्याला पर्याय नव्हता. आता काम आटपणार, मी जरा निवांत झालो. पण घडलं उलटंच. राजूने नजरेने मला समोर बघण्यास पण घडलं उलटंच. राजूने नजरेने मला समोर बघण्याचे खुणावले. मी समोर पाहून शॉकच झालो. समोरच्या दगडातल्या त्या लहान होलातून भला मोठा काळा जर्द फण्याचा मिशा असणारा, संपूर्ण त्वचेवर केस असणारा लांब सडक भुजंग आमच्यासमोर अवतरला होता. त्याला पाहताच आमच्या चारही जणांचा थरकाप उडाला होता. फक्त राजूच्या डोळ्यात चमक होती. असं अजस्त्र सरपटणारं जनावर मी याआधी कधीच पाहिले नव्हते. राजूच्या चेहऱ्यावर मात्र शांत पण आनंद होता. त्याने हळूच मोरपंखा झाडू उचलला व त्या भुजंगाने थोडी पिछेहाट केली. राजू तो झाडू नाचवत होता तसा तो भुजंग आपल्या कला बदलत होता. राजूने आपल्या जवळच्या सामानातून हलकेच दोन अंडी काढली. स्वतःपासून भुजंगाकडे सुरक्षित अंतरावर ठेवली. तो भुजंग सगळे स्थिर पाहत होता, जणू सगळ्या हालचाली टिपत होता. त्याचे लक्ष राजूसकट आम्हा पाचही जणांवर होते. अंडी ठेवून राजू मागे सरकला. आता भुजंगाची पाळी होती. त्याने थोडा वेळ घेतला, मग त्या दोन अंड्यांकडे निरखून पाहिले आणि पुढे येत त्या अंड्यांना फण्याने आपल्या दिशेला भिरकावले. आता तो आमच्यावर चालून येऊ लागला, पण मोरपंखाच्या झाडूसमोर त्याचे प्रयत्न फसत होते. आता राजूने त्या भुजंगाची आक्रमकशीलता पाहत धुपाचे भांडे आपल्या हातात घेतले. सामानातून हलकेच एक पुडी काढली. आम्हाला नाकावर कपडा घ्यायला इशारा करत ती पुडी त्या धुपाच्या भांड्यात टाकली अन उग्र दर्प सगळीकडे पसरला आणि भुजंगाला तिथे बिळाबाहेर थांबणे असह्य झाले. त्याने वेगाने सरपटत त्याच दगडाच्या दिशेने शिरकाव केला. तो आत शिरताच राजूने ते धुपाचे भांडे त्या बिळाजवळ ठेवले. त्यावर हलकेच गोणपाट असे काही ठेवले की तो धूर हलकेच तिकडे न पसरता सरळ बिळातच जाईल. हे काम पूर्ण होताच सगळ्यांनाच पटपट आवराआवर करण्याचा इशारा दिला. ती बिळावरची 5 लिंब राजूने त्या दोघांपैकी एकाला आपल्या हातात सांभाळून ठेवण्यास सांगितले. सगळी आवराआवर करून आम्ही शेजारच्या पण त्या जागेपासून दूर अशा वडाच्या झाडावर चढलो. सगळ्यांना नक्की राजू काय करत होता तेच कळत नव्हते, पण त्याला उलट प्रश्न करण्याची ताकद कोणातच नव्हती. त्या झाडावर अंधारात अर्धा तास गेला असावा. तो भुजंग पुन्हा त्या बिळातून बाहेर आलाच. त्याने सर्वत्र नजर फिरवून आणि कोणी नसल्याची खात्री करून घेत आपला मणी बाहेर काढला. त्या लख्ख प्रकाशात सगळी पाखरे त्यावर जमा झाली. त्या प्रकाशाला पाहून आकर्षित होणाऱ्या कीटकांना, पाखरांना, डासांना तो भुजंग खाऊ लागला. त्याचा हा कार्यक्रम अर्धा तास चालला. मग तो मणी लपवीत त्याने पुन्हा बिळाचा मार्ग पकडला आणि निघून गेला. सगळे अवाक होऊन पाहत होते. आता आम्ही त्या झाडावरून खाली उतरलो. जंगलाबाहेरची वाट धरून पुन्हा चिखलात धावत होतो. तासाभराच्या भयंकर थकवणाऱ्या धावपळीनंतर आम्ही पुन्हा आमची गाडी असलेल्या ठिकाणी पोचलो. सगळे सुखरूप असल्याचे पाहिल्यानंतर राजूने त्या दोघांना विचारले, "इधर किसका घर नज़दीक और महफूज है, जहाँ हम शांति से और किसी भी रुकावट के बिना आराम से बैठकर बातें कर सकते हैं?" त्यातल्या एकाने आपल्या शेतावरचे घर जवळ असल्याचे सुचवले होते. थोड्याच वेळात आम्ही तिथे पोचलो. चिखलाने माखलेले हातपाय व्यवस्थित धुवून आम्ही एका खोलीत निवांत बसलो होतो. त्या दोघांनी चहा आणला आणि राजूने बोलायला सुरुवात केली. "कल रात हम जिस काम से गए थे, वहाँ जो आप सब ने देखा, उसके बारे में बाहर कोई भी बातचीत नहीं करेगा और ना ही भूलकर भी अकेले उस जगह जाएगा. जान पर बन आ सकती है. दूसरी बात, अपने दोनों के कल के काम के 15,000 हमें दे देना, जो आपने कबूल किए थे. पहले वो दे दो." त्या दोघांपैकी एक, "पर आपने बोला था कि अगर उस जगह 100% खजाने का अंदेशा और सबूत मिला तो ही आप 15,000 लोगे. तो सबूत कहाँ है खजाने का?" राजू हसत, "बताता हूँ, बताता हूँ. खजाने का सबूत भी और खजाना पाने का रास्ता भी. पहले पैसे दे दो." त्या दोघांनी पैसे आणून राजूला दिले. "हाँ, अब बताओ राजू, मैंने दिए वो पाच लिंबू कहाँ हैं?" त्या दोघांपैकी एकाने ते पाच लिंबू राजूला दिले. राजूने ते सर्वांसमोर कापले. त्या प्रत्येक लिंबातून एक एक याप्रमाणे पाच सोन्याच्या मोहरा बाहेर पडल्या. आम्ही चौघे पाहत होतो. राजूने त्या पाचही मुद्रा त्या दोघांना दिल्या. त्यांच्या चेहऱ्यावर अद्वितीय आनंद होता. राजू पुढे म्हणाला, "तो उस जगह खजाना तो है, पर हर खजाने की अपनी डिमांड होती है. वो डिमांड उस खजाने की नहीं, उस खजाने के रखवालों की होती है. इस खजाने के रखवाले हैं वो चुड़ैल और वो 100 साल पुराना मणिधारी नाग. और उस खजाने को अगर पाना है तो एक कुंवारी लड़की की उस जगह, उस पत्थर पर बलि देनी होगी, वो भी वसंत पूर्णिमा के दिन, वरना बहुत मुश्किल है खजाने को पाना."
असे त्यांना समजावून आम्ही तिघे त्यांच्या घराबाहेर आलो. बऱ्यापैकी उजाडले होते. आम्ही तिघे पुन्हा बाईकवर बसून खाडी किनारी पोचलो. डॉनल्ड चिडतच राजूला म्हणाला, "अरे यार, ये 15,000 लेने से अच्छा वो पाच लींबू ले लेते. साला खजाना तो मिलने से रहा. कौन देगा कुंवारी लड़की की बलि और कैसे आएगा खजाना बाहर?" आम्ही दोघे वेड्यासारखे त्याच्याकडे पाहत होतो. यावर राजू जोरजोराने हसायला लागला. आम्ही दोघे वेड्यासारखे त्याच्याकडे पाहत होतो. तो अचानक शांत झाला आणि इकडे तिकडे पाहत राजू आम्हा दोघांना हलकेच म्हणाला, "भाई लोग, खजाना तो निकल गया. उनको मैंने सिर्फ पाँच लींबू दिए, बाकी सारे लींबू तो उस सर्कल के लिए लगाए थे, उसमें भी सोने के सिक्के हैं जो हमारे पास उस सामान में है." आमचं तर डोकं चक्रावून गेलं. देखना है. राजूने त्या सामानातलं एक लिंबू काढलं आणि कापलं. त्यातून खरंच सोन्याची मोहर निघाली. आम्ही बेहद्द खुश झालो. तो पुढे म्हणाला, "कल रात जब पूरा काम बजा दिया था, तभी अपनी जान लेने के लिए वो चुड़ैल आई थी और वो सांप भी हमें डसने के लिए आ रहा था. ये तो अपनी किस्मत चली और दरगाह के राख से चुड़ैल खत्म हो गई और उस मणिधारी सांप से इस मोर पंख की झाड़ू ने हमें बचाया. सांप कितना भी बड़ा हो, मोर पंख के आखिरी रेशों से डरता है. उसके आँखों में जाने से सांप अंधा हो जाता है. और काम आसान किया जंगली जड़ी बूटी ने, जिसकी धुनी से, महक से सांप, इंसान, जानवर इसकी तरंगे सूंघ नहीं पाते, इसकी महक सह नहीं पाते. ये तो खुदा अपने साथ था, सो हम सही सलामत लौट आए." आणि त्या दिवसानंतर आम्हा तिघांचे दिवस पालटले. पण अजूनही ती रात्र आठवली की अंगावर शहारे येतात आणि आठवते ते मोरपंखाचे रहस्य. तर मित्रांनो, धन्यवाद. आताच मी आपल्यासमोर मोरपंख एक रहस्य कथा ऐकवली. ही कथा आपल्याला कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथेला लाईक करा, माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.